नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर नविन वेतन आयोगाबाबत वित्त मंत्र्यांचे लोकसभेत स्पष्टीकरण, डी ए आणि डी आर हे विलिनीकरण तसेच फिटमेंट फॅक्टरबाबत मोठी अपडेट आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वित्त मंत्र्याचे लोकसभेत कशा पद्धतीने स्पष्टीकरण आपल्या नविन वेतन आयोगाबाबत देण्यात आलेलं आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, नविन वेतन आयोगाबाबत वित्त मंत्र्यांचे लोकसभेत स्पष्टीकरण, डी ए आणि डी आर विलिनीकरण तसेच फिटमेंट फॅक्टरबाबत मोठी अपडेट. बघा, Finance Minister clarification regarding the new pay commission, big information regarding D A D A merger and fitment factor. नविन वेतन आयोगाबाबत वित्त मंत्र्याने दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेत महत्त्वपूर्ण स्पष्टीकरण देण्यात आले आहे. नविन वेतन आयोगासंदर्भात विविध प्रश्न लोकसभा सदस्य आनंद भदौरिया यांच्याकडून विचारण्यात आले होते. सदर प्रश्नास काल दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी या ठिकाणी उत्तर दिले आहे. डी ए आणि डी आर हे मूळ वेतनात विलीन करण्यास नकार. श्री आनंद भदौरिया यांनी विचारले होते की सध्या महागाईचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे, तर सरकार विद्यमान डी ए आणि डी ए या ठिकाणी मूळ वेतनात विलीन करण्याचा विचार करत आहे का? यावर वित्त मंत्रालयाने यावर वित्त मंत्र्याने स्पष्ट केले आहे की याबाबत सरकारचा अद्याप कोणताही प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे नमूद केले. बघा, डी ए आणि डी आर विलिनीकरण म्हणजे नेमकं काय? सध्या सातवा वेतन आयोगामध्ये जो डी ए आणि डी आर मिळत आहे, सदर रक्कम मूळ वेतनात विलीन केल्याने सदर विलिनीकरण केलेली रक्कम नविन वेतन आयोगात मूळ वेतन ठरेल, परंतु यास केंद्र सरकारामार्फत अद्याप कोणताही विचार नसल्याचे स्पष्ट केले आहे. बघा, फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ. डी ए आणि डी आर मूळ वेतनात विलीन करण्याचा सरकारचा विचार नसल्याने सरकार फिटमेंट फॅक्टरमध्ये दोन पॉईंट शून्य शून्य ते दोन पॉईंट पन्नास पटपर्यंत वाढ करू शकते. यानुसार कर्मचाऱ्यांना नविन वेतन आयोगात सुधारित डी ए आणि डी आर तसेच वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता आणि गणवेश भत्ता, घर भाडे भत्ता, इत्यादी दराने या ठिकाणी मिळणार आहेत. महागाई भत्ता हा ए सी पी I वीच्या निर्देशांकाच्याच आधारे ठरवण्यात येईल असे देखील स्पष्ट करण्यात आलेले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने हे जे नवीन वेतन आयोग आहे याबाबतच वित्तमंत्र्यांचे जे लोकसभेत स्पष्टीकरण आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.